वादळी वाऱ्यामुळे घराचे मोठे नुकसान, शासकीय मदतीची मागणी. शेगाव शहरात आलेल्या वादळी वाऱ्यासह जोरदार पावसामुळे अनेक भागामध्ये झाडे कोसळली, फांद्या रस्त्यावर पडल्या, तसेच काही घरांचे टीनपत्रे उडाले. दसरा नगर भागातील रहिवासी ज्ञानेश्वर पवार यांचे घरही या नैसर्गिक आपत्तीमुळे मोठ्या प्रमाणावर बाधित झाले आहे. टीनपत्रे लोखंडी अँगलसह अक्षरशः उखडून सुमारे 100 फूट अंतरावर उडून गेली. घरात ठेवलेले अन्नधान्य व जीवनावश्यक वस्तूंचे मोठे नुकसान झाले असून संपूर्ण कुटुंब संकटात सापडले आहे. नागरिक वस्ती असतानाही कोणतीही जीवितहानी झाली नसल्याने मोठा अनर्थ टळला. या घटनेची माहिती मिळताच माजी नगरसेवक पुरुषोत्तम हाडोळे यांनी घटनास्थळी भेट दिली आणि तहसील कार्यालयात निवेदन देत नुकसानग्रस्त ज्ञानेश्वर पवार यांना शासकीय मदत तातडीने द्यावी अशी मागणी केली आहे.
माझं नाव ज्ञानेश्वर काशीनाथ पवार, राहणार दसरानगर, शेगाव. काल जी झालेली अतिवृष्टी आहे त्याच्यामुळे माझ्या घरावरची जी टीन सेट होती ते अँगलसह उडून गेलेले आहे. एकंदरीत 7 ते 8 पत्रं ते उडून गेलेले आहे. त्याच्यामध्ये माझा सगळा परिवार उघड्यावर आलेला आहे आणि शासनाने जे काय अतिवृष्टीचं जे काय असेल ते मदत म्हणून मला त्या मदत स्वरूपात द्यावे अशी माझी विनंती आहे.
मी पुरुषोत्तम चंद्रभान हाडोळे, माजी नगरसेवक. आमच्या दसरा नगरातील श्री ज्ञानेश्वर काशीनाथ पवार यांच्या घरावरील वादळी वाऱ्याच्या पावसामुळे 5 ते 7 तीन पत्र्यासह अँगलच्या सह 70 ते 80 फुटावर टीन पत्रे उडून गेले. ते टीन पत्रे उडून गेल्यामुळे त्यांच्या जीवनावश्यक गहू, ज्वारी आणि जीवनावश्यक जे तूर, तांदूळ सह जे जीवनावश्यक साहित्य आहे त्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. अतिवृष्टीमुळे घरात काल त्यांचं TV वगैरे पाणी गेल्यामुळे त्यांचं नुकसान झालेलं आहे. तसेच जे जीवनावश्यक जे साहित्य आहे ते सुद्धा नुकसान झालेलं आहे. त्यामुळे नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या अंतर्गत NDRFच्या अंतर्गत त्यांना सर्व निकष बाजूला ठेवून शासनाकडून जास्तीत जास्त मदत देण्यात यावी ही नम्र विनंती. सदर जो नुकसानी आहे, नुकसानीचा पंचनामा माननीय तहसीलदार यांच्या नेतृत्वाखाली मंडल अधिकारी व तलाठी यांनी करण्यात यावा आणि माझ्या वार्डातील जे नागरिक आहेत त्यांच्या न्याय हक्कासाठी मी सतत लढा देणार आहे आणि वेळप्रसंगी उपोषणासाठी सुद्धा मी बसणार आहे. त्यामुळे शासनाकडून त्यांना आर्थिक मदत निकषाच्या पलीकडे जाऊन त्यांना आर्थिक मदत देण्यात यावी ही विनंती.